आज बीड जिले के पात्रुड गांव में महान समाज सुधारक, साहित्यकार और लोकनेता अण्णाभाऊ साठे की जयंती बड़े ही धूमधाम से मनाई गई। पात्रुड गांव में अण्णाभाऊ साठे की जयंती समारोह में बड़े ही जोश और श्रद्धा के साथ मनाया गया। कार्यक्रम की शुरुआत उनकी प्रतिमा पर माल्यार्पण और पुष्पांजलि अर्पित कर की गई। इस मौके पर गांव के सरपंच, उपसरपंच, ग्राम विकास अधिकारी, ग्राम पंचायत कर्मचारी एवं प्रमुख नागरिक, सामाजिक कार्यकर्ता, विद्यार्थी और आम लोग बड़ी संख्या में उपस्थित रहे। आइए नजर डालते हैं मुंबई न्यूज की इस खास रिपोर्ट पर।
हर पल की खबर मुंबई न्यूज पर।
पंचायतीचे रिमोट कंट्रोल सर्वे सर्वा मस्के साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. तर या अशा महामानवांच्या जयंतीनिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, मस्के साहेब, ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो की साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करण्यासाठी सगळ्यांनी समोर यायचं आहे.
शिवा शिवा खिडकी लाव बरं. ए पाशा पाशा.
सुंदर अशा काव्यातून, इतिहासातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर उत्कृष्ट असं हे करताना त्यांचं एक सुंदर गीत या ठिकाणी आठवते. अण्णा भाऊ मुलं महारा मागायचं झालंय सोनं, तसं सोनं सगळ्या समाजाचं झालंय, ज्यांचं रशियामध्ये गुणगौरव करण्यात येत आहे.
चॅनल.
आणि अशा या 1.5 दिवस शिक्षण शिकणाऱ्या व्यक्तीकडून साहित्याचा भडीमार त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. कादंबरीकार, उत्कृष्ट साहित्यकार, उत्कृष्ट इतिहासकार अशी त्यांना पदवी आहे. असे सुंदर असे त्यांच्या फकीरा नावाची कादंबरी माझी मैना गावाकडे राहिली असं उत्कृष्ट लेखन त्यांनी केलेलं आहे. आणि अशा या मानवाची आज आपण 105वी जयंती ग्रामपंचायत कार्यालय पात्रुड या ठिकाणी पात्रुड नगरीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नेते एकनाथरावजी मस्के सर हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत आणि त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन आपण पुढं समाजामध्ये कार्य सर्वजणांनी करावं अशी या ठिकाणी सर्वांना विनंती. या ठिकाणी पत्रकार म्हणून प्रकाशराव यादव ही या ठिकाणी माजलगाव टाइम्सचे पत्रकार.